ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की भगवंतांनी कालिया नागाला स्थलांतर करायला लावलं, त्याला मारलं नाही. तेव्हा परीक्षित राजांनी विचारलं, गुरुदेव, कालिया तर पूर्वी समुद्रामधल्या रमणक द्वीपमध्ये राहत होता, मग तिथनं तो यमुनेमध्ये का आला ते तरी मला सांगा. तेव्हा शुकमुनी म्हणतात, कालिया नाग मोठ्या शक्तिशाली होता. गरुडाला दर महिन्याला एक सर्पाचा बळी देऊ असं सर्व सर्प परिवारांनी मान्य केलेलं होतं. पण जेव्हा कालिया नागाच्या परिवाराची वेळ आली तेव्हा तो म्हणाला, गरुडाला काही द्यायची गरजच नाही. त्यांनी स्वतः तर गरुडाला बळी दिला नाहीच, पण इतर नागांनी जे काही गरुडाला बळी दिलेले होते ते भक्ष्यसुद्धा कालियानी स्वतःच ग्रहण केलं. याचा गरुडाला अत्यंत क्रोध आला आणि तो कालियावर तुटून पडला. तेव्हा कालिया अत्यंत जखमी झाला. सुरुवातीला तो खूप दिवस रडत राहिला. नंतर कालियाला समजलं की सौभरी ऋषींच्या शापामुळं गरुडाने जर यमुनेच्या डोहातील पाण्याला स्पर्शही केला तरी गरुड तात्काळ मरण पावेल. म्हणून कालिया नाग आपल्या सर्व परिवारासह यमुनेच्या त्या डोहात राहायला आला आणि संपूर्ण यमुना जल त्याने प्रदूषित केलं, अत्यंत विषारी केलं. भगवान श्रीकृष्णाने कालियाचे हे दोष जाणून त्याला आपल्या देशात परत जायला लावलं. भारताचं असंच झालंय. आपण देशाचे दोन तुकडे केले तरीसुद्धा तुम्ही आमच्या देशात येऊन आमच्याच समाजाला त्रास देताय. जोपर्यंत तुम्ही अल्पसंख्याक आहात तोपर्यंत तुम्ही शांत बसता, बहुसंख्य होताच तुम्ही सगळ्यांना त्रास देऊ लागता, कारण तुमचा स्वभावच लोकाला त्रास देण्याचा आहे. तुम्ही दूध पाजणाऱ्यालाच डसणारे आहात. आज यमुनेची परिस्थिती अशीच आहे. आज सुद्धा यमुनेचं पाणी पिण्यायोग्य नाही, स्नान करण्यास सुद्धा योग्य नाही, इतकी त्याची अवस्था वाईट आहे. कारण शेकडो कारखाने यमुनेत आपलं दूषित पाणी सोडत आहेत. तेव्हा हे कारखानं बंद करणं हा उपाय आहे का हो? नाही. कारण कारखाने बंद केले तर कारखान्यात काम करणाऱ्या लोकांना रोजगार बंद होईल. ह्याकरता कारखान्यांचं योग्य ठिकाणी स्थलांतर करणंच चांगलं, म्हणजे लोकांना त्रासही होणार नाही आणि उपजीविकाही लोकांची बंद पडणार नाही. यासाठी हे यमुना किनारचे कारखाने बंद न करता हलवायला पाहिजेत, स्थलांतरित करायला हवेत, असा या कथेचा अर्थ आहे. वल्लभाचार्य म्हणतात, आपली इंद्रिय तर कालिया नागाप्रमाणेच विषारी आहेत. इंद्रियांचा विषयांशी होणारा संपर्क विषा समान आहे. कालियाच्या केवळ तोंडात विष होतं, पण आमच्या प्रत्येक इंद्रियात, मनात ओतप्रत विष भरलेलं आहे. राग, लोभ, द्वेष हे विषय विषा समानच आहेत. जोपर्यंत इंद्रिय वासनारूपी विषांनी भरलेली आहेत तोपर्यंत भक्ती होऊ शकत नाही. म्हणून काही ह्या इंद्रियांना नष्ट करायचं नाही, इंद्रियांना दमन करायचं, इंद्रियांना भगवंतांच्या सेवेकरताच जुंपायचं. म्हणजे इंद्रिय आपोआप पवित्र होतील, शुद्ध होतील. कालियामर्दन ऐकणाऱ्यांना सर्पांचं भय राहत नाही, अशी फलश्रुती शुकमुनींनी सांगितलेली आहे. अशा रीतीने भगवंतांच्या अनुग्रहानं यमुनेचं पाणी नुसतं विषरहित झालं नाही, तर ते अमृततुल्य मधुर झालं. यानंतर श्रीकृष्ण सर्वांना म्हणाला, आता या यमुनेतील कालिया डोहाचं पाणी स्वच्छ झालंय, तुम्ही इथं आरामात खेळा. उन्हाळ्याचे दिवस आणि हृदयातील व्याकुळता यामुळं सर्व गोप गोपी थकलेले होते. त्या सर्वांनी त्या रात्री यमुनेच्या तीरावरच मुक्काम केला आणि शांत झोपी गेले. परंतु रात्री तिथं जवळच आग लागली आणि ह्या आगीनं चारी बाजूने गोपाळांना, व्रजवासियांना घेरून टाकलं. आगीच्या आचेनं सर्व लोक जागे झाले आणि परिस्थितीचं भान होताच नेहमीप्रमाणे ते बलराम आणि श्रीकृष्णांना शरण गेले आणि म्हणाले, हे कृष्णा, हे महाबाहू, ही इथं प्रचंड आग लागलेली आहे. सर्व स्वजन आणि परिजन उष्णतेनं त्रस्त झालेले आहेत. आपण काहीतरी करावं. तेव्हा श्रीकृष्णाने मोठा आ वाचला आणि सर्व अग्नी पिऊन टाकला. पुरुष सुक्तात म्हणलेलं आहे की भगवंतांच्या मुखातून अग्नी प्रकट झाला आहे. त्यामुळे भगवंतांनी जिथून अग्नी प्रकट झाला तिथं त्याला परत घेतलं. अशा रीतीने भगवान श्रीकृष्णाने अग्निपान करून सर्व व्रजवासियांना संकटमुक्त केलं. नंतर सर्व व्रजवासी आनंदाने वृंदावनात परतले. त्यानंतर एक दिवस सर्व बालगोपाळ आणि श्रीकृष्ण बलराम गायींना चारता चारता एका वनात गेले. तेव्हा तिथं प्रलंब नावाचा एक असुर बालगोपाळांचा वेश करून खेळायला आला. भगवंतांना तो म्हणाला, मलाही खेळायचं आहे. भगवंत म्हटले, ये खेळ. भगवंताने त्याला ओळखलेलं होतं, पण तरीही त्याचा स्वीकार केला, कारण तो मित्र बनून आलेला होता. गोपाळ खेळताना त्यांनी दोन गट केले ते. एका गटाचा मुख्य श्रीकृष्ण झाला आणि दुसऱ्या गटाचा मुख्य बलरामदादा झाला. तो खेळ असा होता की जो गट हरेल त्या गटातनं जिंकणाऱ्या गटातील एका गोपाळाला आपल्या पाठीवरनं घेऊन जायचं. प्रलंबासूर जाणत होता की आपण कृष्णाच्या गटाला हरू शकत नाही, म्हणून तो कृष्णाच्याच गटात सामील झाला. खेळ सुरू झाला आणि एक कृष्णाचा गट हरला, प्रलंब हरला आणि त्याच्यावर बलरामाला पाठीवर घ्यायची वेळ आली. प्रलंबाने बलरामाला आपल्या खांद्यावर घेतला आणि तो जायला लागला. प्रलंब कृष्णाला घाबरत होता, म्हणून त्याने विचार केला की आपण बलरामाचंच हरण करावं, म्हणजे बलरामाला वाचवण्याकरता कृष्ण काही काळाने येईल. बलरामाला पाठीवर घेऊन प्रलंब एका पर्वताच्या आड गेला आणि आकाश मार्गानं जायला लागला. बलरामाने विचार केला, हा मला इकडे कुठे घेऊन जातोय, बहुतेक काहीतरी गडबड करायचा हा प्रयत्न करतोय. म्हणून बलरामाने उडी मारली आणि प्रलंबासुराकडं बघितलं. आता प्रलंबासूर सुद्धा चिडून म्हणतो, मी तुला आता मारतो. पण बलराम काय कमी होते? बलरामाने एकच ठोसा मारला आणि प्रलंबासूर मरून गेला. प्रलंबासुराचा उद्धार झाला. यानंतर भागवतात वेणुगीत येतं. वेणू म्हणजे बासरी. संगीतामध्ये बासरी सर्वात मधुर वाद्य आहे, तसंच आकारानेही सुटसुटीत आहे. कुठंही ती आपण सहजपणे नेऊ शकतो. बासरी सर्वाधिक प्राकृतिक आहे. ती बांबूची बनवलेली आहे. सर्वांची इच्छा आहे की भगवंतांचं अधरामृत आपल्याला प्राप्त व्हावं, पण ते केवळ बासरीलाच मिळालेलं आहे. त्यामुळे गोपी बासरीवर फार जळायच्या. गोपींना वाटायचं की या बासरीनं आमचा अधिकारच काढून घेतला आहे. ज्या अधरांच्यावर वास्तविक आमचा अधिकार आहे त्या अधरांवर ही बासरी विराजमान झालेली आहे, तोपर्यंत आम्हाला अधरामृत कसं मिळू शकेल बरं? भगवंतांची तर बासरीवर इतकी प्रीती आहे की भगवंत नेहमी बासरीला कमरेला खोचूनच ठेवतात. गोपी विचारती, हे बासरी, तू असं काय पुण्य केलं आहेस की भगवंत तुला सतत आपल्या जवळ ठेवतात आणि ओठांवर धरतात? तेव्हा बासरी सांगती, मी सतत ऊन, वारा, पाऊस सहन करत असते. बासरी तयार होण्यापूर्वी मी बांबूच्या रूपात असते. पहिल्यांदा ती जमिनीत असते आणि नंतर जमिनीतून वर आल्यावर सूर्याचं कडकडीत ऊन आणि पाऊस ती सहन करत राहते. बांबूंच्या वृक्षाला हे सगळं काही सहन करायला लागतं, हेच तप आहे. इतकं तप केल्यावर बांबूला उपटतात, कापतात, तेही त्याला सहन करायला लागतं. त्यानंतर त्याला छिद्रे पाडतात. एकच नाही तर सात सात छिद्र त्यांना पाडतात.
बासरी म्हणती, मी हे सगळं काही सहन करते आणि दुसरं म्हणजे मी पोटात काही ठेवत नाही, मी एकदम रिकामी आहे, मोकळी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बासरी सांगते, मी स्वतःचा काहीही सूर काढत नाही. जेव्हा भगवान तिच्यामध्ये प्राण फुंकतात तेव्हा भगवंतांची जशी इच्छा असेल तसा स्वर मी काढते, स्वतःचा स्वर मी त्यात मिसळत नाही. बासरी सांगते, मी स्वतःला पूर्णपणे भगवंतांनाच समर्पित करून टाकलंय आणि ह्याच तपस्येमुळं भगवान श्रीकृष्ण माझ्यावर प्रेम करतात. लक्षात घ्या, भक्ती कशी करायची हेच आपल्याला सांगितलेलं आहे. आपणही बासरीप्रमाणेच बनलं पाहिजे. जीवनातले सगळे कष्ट ताप सहन केले पाहिजेत आणि आत्म पूर्णपणे रिकामं राहिलं पाहिजे. कुठलाही अवरोध विरोध असता कामा नये. परंतु आमच्यामध्ये तर कितीतरी राग, द्वेष, काम, क्रोध भरलेले आहेत. म्हणून कधीतरी भगवंतांनी आम्हाला स्वतःजवळ घ्यायची इच्छा केली तरी आम्ही आपलाच राग आळवत राहतो. याचं एकमेव कारण आपण भगवंतांना पूर्णपणे समर्पित नसतो. ह्या बासरीच्या सुरामधनं प्रत्येक गोपीला भगवंत आपलं नाव घेऊन पुकारतायत असं ऐकू येतं. या बासरीच्या सुरानं जगाला तर वेड लागतं, पण प्राण्यांना सुद्धा वेड लागतं. वासरं आपल्या मुखात गाईचं दूध तसंच धरून वर तोंड करून डोळे मिटून शांत राहतात. या बासरीचे सूर ऐकून पक्षी डोळे मिटून जणू काही तपस्वीच आहेत असे बसूनच राहतात. त्यांना काही काम करायची इच्छाच राहत नाही. गोपी भगवंतांना सांगतात, अरे कान्हा, सकाळच्या वेळी तरी बासरीवादन करू नकोस ना, कारण बासरीच्या सुरानं चुलीत घातलेली लाकडं प्रेमरसाने पाझरायला लागतात, त्यामुळं अग्नी विझतो, चूल विझती. मग आम्ही गोपाळांना शिदोरी बनवून कशी देऊ शकणार? तेव्हा कृपया थोडं थांब, बाळांना जेवायचंय, गोपाळांना शिदोरी द्यायची आहे, त्याकरता स्वयंपाक तर झाला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण बासरी वाजून सर्वांना आपल्याजवळ बोलवतात, पण जाणारे लोक फार कमी आहेत, कारण सगळ्यांनाच बासरीची धून ऐकून असं वाटत नाही की भगवंत आपल्याला बोलवत आहेत. ज्यांनी आपलं मन भगवंतांना अर्पण केलेलं आहे त्यांनाच त्यांचं नाव ऐकू येतं आणि ते भगवंतांच्या दर्शनाकरता धावत धावत भगवंतांच्याकडे जातात. जर आम्ही आपलं रडगाणं कमी केलं तर आम्हालाही भगवंतांची बासरी ऐकू येईल. आणि वृंदावनात भगवंत या बासरीच्या वादनानं, वेणुवादनानं, वेणुगीतानं सर्वांना आनंदित करत आहेत.
त्यानंतर आहे चिरहरण लीला. हेमंत ऋतूमध्ये व्रजातील सर्व कुमारिका आणि गोपी कात्यायन व्रत करतात. यात कात्यायनी देवीची एक महिना पूजा केली जाते आणि कात्यायनीची पूजा करून आपल्याला मनपसंत वर प्राप्त व्हावा अशी सर्व गोपींची कामना आहे. या सर्व कुमारिका गोपी रोज ब्राह्ममुहूर्तावर एकत्रित होऊन उच्च स्वरात श्रीकृष्णांचं गुणगान करत यमुना तीरावर येत यमुनेत स्नान करून कात्यायनी देवीची वालुकामय प्रतिमा करून तिची पूजा करायची, प्रार्थना करायची, उपवास करायचे असं एक महिना हे व्रत होतं. व्रतसमाप्तीच्या वेळी या सर्व गोपी नदीत स्नानाला गेल्या. त्यांनी किनाऱ्यावर आपली वस्त्र उतरून ठेवली आणि विवस्त्र होऊन नदीत स्नान करायला लागल्या. इतक्यात कृष्ण गोपाळांच्या बरोबर फिरत फिरत तिथं आला आणि त्यांनी विचार केला, अरेच्चा, विवस्त्र होऊन या नदीमध्ये का स्नान करत आहेत? त्यांनी गोपींचे सगळे कपडे उचलले आणि झाडावर चढून अगदी वर जाऊन बसला. गोपींना काही कळलंच नाही. ती जलविहार करण्यातच दंग होत्या. त्या सगळ्या प्रार्थना करत होत्या, आम्ही श्यामसुंदरच्या दासी आहोत, हे देवी, आम्ही तुला नमस्कार करतो, श्रीकृष्ण आम्हाला पतिरूपात प्राप्त व्हावेत अशी आमची मनोकामना आहे. हे ऐकून झाडावर बसलेले श्रीकृष्ण आणि इतर गोपाळ हसायला लागले. तेव्हा सगळ्या गोपींचं कुमारिकेंचं कृष्णाकडे लक्ष गेलं आणि बघतात तर काय, गोपींनी काढून ठेवलेली सगळी वस्त्र कृष्णानं झाडावर नेऊन ठेवलेली होती. आता पाण्याबाहेर येऊन आपण कोणती वस्त्र धारण करणार? ह्यामुळं विचारानं गोपी अत्यंत लज्जित झाल्या आणि गळ्यापर्यंत पाण्यात उभ्या राहिल्या. थंडीनं कुडकुडायला लागल्या. तेव्हा त्या म्हणाल्या, हे श्यामसुंदरा, आम्ही तुझ्या दासी आहोत, कृपया आमची वस्त्र परत द्या. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.